नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी आज सकाळी सकाळी नदी डायरेक्ट गेला. हे बघा आता सात साडेसात वाजले आहेत. तर कारण काय माहिती हा, तर चिंगळांका इला. तर बघूया बाप्पा पुढे गेल्या, मी पाठी रावलंय. हे बघा मस्तपैकी ना फुला इली आता या रानटी नदीतल्या रानटी खारटी ही झाडांका काटेरी आहेत पूर्ण ही. त्यांका मस्तपैकी फुला इली दिसतात मस्त. पाऊस काय रात्रीपासून धरलेलो पण पडलो नाही आणि पाणी पण मस्त सुकला. तर आता बघूया किती चिंगळा भेटतात. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करू विसरा नको. तर चला तर मग. तर म्हणजे अजून सुका जात असा बघू गेला असतं. अजून हे बघा पप्पा पकडतात, मी पण आता थंय जातोय. पाणी बघा मस्त दिसतंय एकदम. तर थंय जाऊया आहे ना. तर मंडळी बघा इल्या इल्या ना निवडूक लागलंय. हे बघा एवढी गावली, बारकी असतात, काय काय मोठी पण भेटत. हे बघा ही चिंगळा, हे बघा ही धुतलेली नाही त्याच्यामुळे अशी दिसतात. मग धुतल्यानंतर एकदम चकाकती. तर पप्पा हाणतात ह्या करून. तर बघा असा ना गोल आक्यांना असा ह्या डोबूक असा खाऱ्या पाण्याचा, जे चिंगळा ही बारकी असतात, मोठी पण भेटतात तशी. तर आता बघूया. ती बघा बाजूसून ना उडावतात चिंगळा.
नको आहेत का हातेर टाका निवडते.
निवडशी बारीक.
हां हे बघा. तर मंडळी हे बघा, हय ना शेवट लपलो हे बघा. हो बघा असे पण भेटतात. आता का चाळून दाखवते तुमका कशी ढेंग्या करीत. हो बघा गेलो मी गेलो पळाच्या मार्गावर होतो. असं पटकन पळाक जातात, झटकून देतात आपल्या, पण ते आमका सवय हा. हे बघा पिशवीत टाकूया नाही तर मेलो पळाक जायत. हा बघा चला तर बघूया बाकीचे. म्हणजे हे बघा हे बारको मासं भेटलो, दोन आहेत. मग दाखवूया तुमका, सोडून दाखवूया. ह्या काटेरा, हे काटेरो मासो ते धुते तेंका. हे बघा बारके बारके आता जातील बघ कसे. ह्यो काय ह्यो पळाच्या मार्गावर आहे बघा. हे बघ, ह्यो पेवाक लागलो. ह्यो बघा, ह्यो अजून पेवाक लागलो नाही. गेलो. याचा काय झालं, ऑक्सिजन भेटत नाही त्याका. हम्म, जिवंत झालो झालो. उलटो पेवता पण तो सगळं करतो पेवता, पण तो उलटो जरा पेवता. होय चळ. हम्म, झालं तर तरीच आधी मेलेल्यासारखंच वाटत होतो.
जायत बघा, अरे जायत नाही हा, हाताच्या थंयच रावलो. हे बघा गेलो. तर म्हणजे बघा हे तीन घाळात ना एवढीशी भेटली. आता खाली जाऊ, हे जरा लहान आहे त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्याकडे चाललो. तर चला तर मग खाली सुकला नाही पाणी. तर मंडळी या बघा ह्या ना चिंगळ्यासारख्या दिसतात, पण हे काय आम्ही लुचाक म्हणताव. तर ह्या ना चावता खतरनाक, म्हणजे हे तो डेंगू ना ह्यो एका साईडीचो लय खतरनाक असता, म्हणजे कुर्ल्यासारखं असता. एकदा ला चावला ना
तर मंडळी हे बघा, ह्यो मस्तपैकी बारको मासो ना तो सोडला इथं असं मस्तपैकी दिसता पेवताना. हे बघा.
तर मंडळी पप्पा आता त्यासाठी बाजूच्या डोक्यात गेले तर आक्या करू मारू. तर आता आपण हय हय आधी नाही येणार कारण सुकला नाही, हय सुकतालय म्हणजे ह्या हा दिसता ना त्या निम्म्या हय हय पाणी येतलं एवढा, म्हणजे एवढंच पाणी वाहणार दिसतलं, हय नाही एवढा. तर आता दुसऱ्या साईडीक जाऊया. आणि थंय कुर्ले हात म्हणतात, पण शीग नाही आणला आम्ही. तर आता बघूया कुर्ली दिसली तर दाखवीन. मग चला जाऊया. कुर्ली बघा भुतूर हा डेंगे दिसतात. थोडंसं आपण प्रयत्न करूया जमता का. तर बेळ भुतुरलं या, त्याच्यामुळे काढू जमणार नाही. तर म्हणजे कुर्ली गावणाऱ्यातली ना तर लय भुतूर बीळ हा, ते शीग होई का शिगेन मस्त हुकान ना पाठी वळून येता. पप्पा थंय गेलेत काय काय माहित, बघूया हैनाच. हे बघा हे हैनाच गेले ते चपला बघा पायाचे ह्या निशाण. हे बघा शांतता एकदम हा. म्हणजे पायाक माती बघा किती चिकटले, म्हणजे रेव चिखल आहे ना त्याच्यामुळे रेव बिव चिकटता. इथे नाही होत, बरं झालं नाही लेट गेलं. तर पप्पा येतात. हे बघा कुत्रे खेळतात बघा.
नदी मस्तपैकी वाटता, मस्त शांतता. तर मंडळी त्या बघा थंय वाहन हा, तर पाजो पकडले नाही. पाजो पकडले म्हणजे भुतूर जाणार. आता मी आपण भुतूर कशी गेला तर थंय पाजो पकडल्याने म्हणजे भुतूर जाऊन मासे भुतूर जाऊन काय काय अडकतात तर ते जास्त भुतूर बघित नाही, तर ते मासे भेटतात. तर आता बघूया आपण जाऊन थंय. तर म्हणजे हे बघा त्या टोकापासून हे बघा ह्या टोका लागत ह्यो एक पाजो हा थरला आणि अडचो म्हणजे व्हाळ येत आहे ना, तर भुतूर पकडल्याने हा. तर थंय आता जाऊया. तर म्हणजे हे बघा हे असा डोबू का होत घर, पण ते लय पाणी आहे. या उपसूप झाला असंच भेटले असते. हे खाली पाणी जाणारा असता ना तर बरा पडला असता. चिंगळा हो? हा बघतोय मग. तर म्हणजे ही बघा, ही जरा मोठी चिंगळा म्हणजे हे बघा मासे पण याच्यात, ते पण घेऊया. हे बघा ही ना अशी भेटा का चिंगळा मोठी. हे बघा मस्तपैकी. हे बघा मासे भेटले. मोठे मासे कसे माहिती आहे, ते पळतात बंगले ते, त्याच्यामुळे होत नाही. हे बघा जिवंत फडफडीत हा, तर टाकूया आपण पिशवीत. हे होतो हे बघा तर घेऊया, हे सगळे नीट करून घेतोय.
तर मंडळी थंय तेवढे नाही भेटले काय ते वाहनात चिंगळा. चिंगळा म्हणजे कु मासे दोनच भेटले. ते आता पप्पाच्या पिशवीत होत थंय त्या भाज्या त्या करतात, बघूया थंय भेटतात काय. तर चला तर मग. तर म्हणजे इथं बघा होडींना सकाळीच कुर्ल्यांचे घळ वाटतात ते आणि गोलटे असतात. टाकूक चाललो.
हे बघा कुर्ली ते करतात हे बघा पळाच्या मारे करा.
धरूक भेटणार की नाही सर मंगली ती. तर मंडळी चिंगळा तशी झाली निवडून. आता जरा धूक चालला आम्ही चिंगळा काही कडेक नदीच्या कडेक. आता आम्ही पाजात आहो, म्हणजे असं भुतूर भुतूर पाणी येतं ना नदीचा, तर ते का असं पाजो बिजो म्हणतात आणि काय काय म्हणतात. तर आता बाहेर जाऊया, धुऊया, दाखवतो किती भेटले ते. तर चला तर मग हे बघा, ह्यो आता तुमका ह्यो असो असो ह्यो म्हणजे फेसासारखो दिसता ना, एका भरतेचो शेव म्हणतात. म्हणजे बघा असो ना वरचे कडे घेतात हे, म्हणजे ह्याच्यापेक्षा असो फेस येता कडे, म्हणजे आता भरती योग झाली हा, म्हणजे इलीच हा. तर आता थोड्या वेळान भरात पाणी, तरी ह्याच्या ह्याच्या वर पण जाता पाणी, ह्याच्या ह्याच्या वर म्हणजे जास्त भरती येताना जोरात तेव्हा. तर आता ती कुर्ली शेवट का नाहीच भेटली थंयसरली, ते तर रावान दे. तर आता धुवूया थंय. चिंगळा पकडलेली आणि दोन मासे आहेत. तर म्हणजे हे बघा एवढे बसले. हे हे बघा, हे मोठं भेटलो, आता ते धुवूया.
हिलाच काय काय होता.
हे मोठं एक मस्त भेटलो वाहनाच्या थंय. आणि हे शेवट हे बघा, ते धुवूया त्यांका. हे बघा आकले तर धुतात असे, चिंगळा पण त्याच्यातच आहे. समोर बघा सूर्य मस्तपैकी उगावलेला हा. पिशवीत टाकूया. तर म्हणजे हे बघा हे मस्तपैकी मोठं गावला मासो. तसे दोन चार ते अजून भेटा होते, माशाचा सार झाला असता.
हम्म. भाजूक मिळाले असते, सार नको होता.
हो ते ब घरी आणून बघू खोय होती. तर मंडळी आता तसे आठ साडेआठ झाले आहेत. मस्तपैकी पाणी सुकलं आहे का, मस्तपैकी सुकता पाणी आता सा. तर आता घरात चालला झाली. तर आता दुपारची सोय झाली हा.
व्हिडिओ आता हेच चालू केलेला, म्हणजे तो येताना चालू केलेलं आहे. तर आता हेच झोपूया. घराकडे जाऊन का आता मासे हय दाखवलेले आहेत किती गावले ते. तर तर चला तुम्ही अशीच आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येत राहतले, तर सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल तर. तर चला तर मग.